मित्रांनो, आली डिझेलमध्ये Swift 2015ची VDI मॉडेल आहे मित्रांनो आणि MH 20 म्हणजे संभाजीनगर पासिंगमध्ये ही गाडी आज आपल्याकडं अवेलेबल आहे. डिझेलला तुम्हाला माहिती आहे, खूप चांगल्या प्रकारचं ॲव्हरेज ही स्विफ्ट देते. तर गाडीची तुम्ही एकदा कंडिशन बघून घ्या, एकदम टॉप कंडिशनला गाडी आहे. गाडीला घेऊन खर्च करण्याची गरज नाही. पॉवर स्टेअरिंग आहे, चार पॉवर विंडो आहे, म्युझिक सिस्टम आहे, AC देखील खूप चिल्ड आहे. बॅक साईडला बघा, एकदम चांगल्या प्रकारचा स्पेस गाडीमध्ये अवेलेबल आहे. गाडी डिझेलमध्ये असल्यामुळे गाडी काय थांबणार नाही आणि MH 20 म्हणजे संभाजीनगर पासिंगमध्ये गाडी अवेलेबल झाली आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आणि एकदम ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. जशी आली तशी तुम्हाला दाखवून देतोय. गाडीचे पेपर देखील एकदम ओके भेटणार आहे. तर गाडीची जी ऑफर आहे मित्रांनो, 4.5 लाख रुपये आपण या गाडीची ऑफर दिलेली आहे. आणि तुम्हाला जर लोन करायचं असेल तर सिबिल ओके घेऊन या. गाडीवर 3,25,000पर्यंत लोन ऑल महाराष्ट्र आपण करून देणार आहोत. तर गाडीसाठी लवकरात लवकर तुम्ही आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. ही गाडी बघा, आमच्या शोरूमला भेट द्या. शोरूम आहे नेवासा फाटा, पावन गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या मागच्या बाजूला, Raj Enterprises म्हणून. तर या मित्रांनो, अशाच प्रकारच्या 60-70 गाड्या सध्या स्टॉकमध्ये आहेत, त्या देखील बघा. ही गाडी देखील बघा, एकदम कडक आहे गाडी. गाडीचं इंजिन वगैरे देखील खूप कडक आहे. तसं पण आपण गाडीचे इंजिन आणि गिअरबॉक्सची देखील पॉलिसी तुम्हाला 2000 रुपयामध्ये देणार आहोत. तर या मित्रांनो, गाडी ट्रायल वगैरे मारा, एकदम भारी गाडी आहे. ही गाडी काय थांबणार नाही आहे. या गाडीसाठी खूप कॉल येत आहेत, गाडी कधी पण जाऊ शकते. आत्ता व्हिडिओ बघितला आहे तर आत्ताच लगेच कॉल करून घ्या, स्क्रीनवर नंबर देतोय. तर आपला कारभारी नावाचा जो ॲप आहे तो देखील तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. त्यामध्ये आपला संपूर्ण स्टॉक अपडेट असतो. नवीन आलेल्या गाड्या त्यामध्ये ॲड होत असतात. तर या मित्रांनो, 60-70 गाड्या सध्या आहेत, त्या देखील बघा. 7 सीटर आहेत गाड्या आपल्याकडं, डिझेलमध्ये देखील आहेत, पेट्रोल प्लस CNGमध्ये देखील गाड्या आपल्याकडं आहेत. तर या मित्रांनो, लवकरात लवकर. धन्यवाद.